सध्या चोर कोणत्या प्रकारे चोरी करतील हे समजू शकत नाही. वेगवेगळ्या शकली लढवून वेगवेगळ्या प्रकारे चोर हे चोरी करताना आपल्याला दिसतायत. तर अशीच बनावट दारू आणून चोरट्यांनी चोरी केली आहे. jawahar येथे टेम्पोमधून छुपे असे कप्पे करून त्यामधून बनावट दारूची वाहतूक केली जात असल्याचे उघडकीस आले आहे. palghar स्थानिक गुन्हे शाखा व jawahar पोलिसांनी कारवाई करत बनावट दारूचा साठा जप्त केला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून विशाल ढाबा येथे police पथकासह नाकाबंदी केली असता खंबाळा दूर क्षेत्राच्या दिशेने एक तपकिरी आयशर टेम्पो क्रमांक GJ 19X 8692 क्रमांकाचा टेम्पो येत असताना त्या टेम्पोमध्ये अवैध गुन्ह्याचा माल असल्याबाबत संशय आल्याने नाकाबंदीस असलेल्या police अधिकारी आणि अंमलदार यांनी टेम्पो चालक यास टेम्पो थांबवून टेम्पो चालक याला विचारपूस केली असता 36 वर्षीय चालक बनेसिंग बद्रीलाल राठोड राहणार मध्य प्रदेश तसेच त्याच्यासोबत असणारा 22 वर्षीय महेंद्र सिंग राजू सिंग रावत राहणार राजस्थान अशी आरोपींची नावे आहेत. त्यानंतर पोलिसांनी टेम्पो तपासला असता टेम्पो रिकामा असून सेलवास येथून आलो असून नाशिक येथे जाणार आहे असे पोलिसांना सांगितले. त्यानंतर पोलिसांनी टेम्पोची झडती घेतली असता टेम्पोच्या खालच्या भागामध्ये पत्र्याचे 2 कप्पे तयार केले असल्याचे दिसले. ते कप्पे उघडून पाहिले असता त्यामध्ये दारूचे बियरचे भरलेले बॉक्स असे मिळून आले. palghar जिल्ह्यातील jawahar तालुक्याच्या सीमेवर असलेल्या केंद्रशासित प्रदेश दमन सेलवास येथून पुष्पा स्टाईलने टेम्पोत कप्पे करून लपवून ठेवलेला दारूसाठा जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा palghar आणि jawahar पोलिसांची संयुक्त कारवाई करत साठा जप्त करण्यात आला. या दमन बनावटीची अवैध दारूची तस्करी करण्यात येत असल्याचे समोर आले. ही कारवाई jawahar येथे बुधवारी दुपारच्या सुमारास करण्यात आली आहे. होळीचा सण आठवडाभरावर येऊन ठेपला आहे. होळी सणानिमित्त सदरचा साठा नाशिक येथे नेला जात होता. केंद्रशासित प्रदेशात मद्यावरील कर अन्य राज्यांपेक्षा 50% पेक्षा कमी आहे. यामुळे सेलवासवरून सीमावर्ती डहाणू, तलासरी, jawahar, मोखाडा तालुका आड रस्ते, दादरा, नगर हवेली, सेलवासच्या दारूची अवैधरित्या मोठ्या प्रमाणात चोरटी वाहतूक करण्यात येत आहे. सदर टेम्पो दादर नगर हवेली सेलवासा jawahar मार्गे नाशिकच्या दिशेने जात होता.
यावेळी गस्ती दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा palghar आणि jawahar पोलिसांनी त्याला अडवून तपासणी केली. यात दारूचा साठा मिळून आला. पाठीमागून फालकाच्या लेवलला बॉडी असलेल्या फालकामागील दार खोलले असता पार्टिशन खाली कप्पे करून पुष्पा चित्रपटात दाखवल्याप्रमाणे अवैध मद्यसाठा असल्याचे police तपासात आढळून आले. यात 9,70,000ची दारू व 10 लाखाचा आयशर टेम्पो मिळून 19,70,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरुद्ध jawahar police ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 54/2025 मुंबई दारूबंदी अधिनियम कलम 65 अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा तपास हा police उपनिरीक्षक स्वप्नील सावंत देसाई तसेच स्थानिक गुन्हे शाखा palghar करीत आहेत. News police reporter Ashraf Khan, Jawhar.